घाटकोपर पोलीस वसाहत इमारत क्रमांक आठचा हा पाठचा परिसर आहे आणि एवढा गलिच्छ आहे. इथे घुशी तर दिसत आहेत अनेक, पण या ठिकाणी सापसुद्धा आहेत आणि या सगळ्या घाणीमुळे अनेक अ, पोलीस वसाहतीमध्ये राहणारे जे नागरिक आहेत ते आजारी पडत आहेत. आणि हे किती दिवस आहे हे मी विचारण्याचा प्रयत्न करतोय. अ, पोलीस वसाहतीचा जो कारभार आहे किंवा पी डब्ल्यू डीचा जो कारभार आहे तो कसा आहे हे दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. ही एवढी घाण कोणी साफ करत नाही का?
नाही, आम्ही नाही साफ करत. म्हणजे आम्ही मध्ये केलेलं होतं साफ, पण तरी ते तेवढीच ड्रेनेज पुन्हा घाण होतेच. आणि अ, काय होतं, पी डब्ल्यू डीवाल्यांना सांगितलं ना तर ते आम्ही करणार म्हणतात, पण लक्ष कोणच देत नाही. इथे ऑफिसमध्ये पण आम्ही सांगितलं की इथे एवढी वारंवार घाण होते, दुर्गंधी आहे, मच्छर, मेन डेंग्यूचे खूप पेशंट आमच्या इथे सापडलेले पण होते. माझी स्वतः मुलगी डेंग्यूने सफर झाली होती. आठ नऊ महिने ती काहीच करू शकत नाही, एवढा तिला त्याचा त्रास झाला होता. आणि मेन कसं मागच्या साईडला बघा ना तर पूर्ण झाडी आहेत आणि तिथे साप वगैरे पण आहेत.
या या पाठच्या साईडला या हां
पूर्ण पूर्ण अशी झाडी आहे आणि ती बिल्डिंग मोडकळीसच आहे. तिकडे साप वगैरे कधी काही काही वेळेस ना तिथे रात्रीचे गर्दुले वगैरे त्या कोपऱ्याच्या साईडला असतात बसलेले. जसं आता हे तोडलंय ना तिथे पण तसेच होते. मग हे जे घाण वगैरे ना त्याच्यामुळे वास तर इतक्यात आम्ही खिडकी उघडतच नाही मेन, कारण की उंदरं तिसऱ्या मजल्यापर्यंत येतात, चौथ्या मजल्यापर्यंत उंदीर येतात.
या बाजूच्या खिडक्या उघडल्याच जात नाहीत.
नाही, आम्ही उघडतच नाही, कारण वासच येतो ना भरपूर आणि मेन मच्छर येतात. आणि ते फवारणी मारायला आले ना ते इथल्या इथेच फक्त मारतात. आम्ही काय म्हणतो, जरा तुम्ही पुढे जावा आणि तिथे मारा ना. मेन मच्छर त्या गटाराच्या इथे वगैरे बसलेले असतात, पण तिथे कधीच मारत नाहीत. असे प- दोन सेकंड फस करतात आणि जातात लगेच. आम्ही खाली उतरेपर्यंत सांगेपर्यंत त्यांचं झालेलं असतं आणि जातात.
बिल्डिंग क्रमांक आठचा हा बा- बॅक पाठी पाठीमागचा परिसर आहे आणि पोलीस जो आहे तो कशा प्रकारे या ठिकाणी राहतोय. पंधरा ते वीस हजार रुपये त्याला घराचा भत्ता द्यावा लागतो, तरी सुद्धा अशा प्रकारच्या परि-, घ-, घरांमध्ये तो राहतोय. अनेक वेळा तक्रारी केल्या, पण या तक्रारीकडे पोलीस प्रशासन किंवा पी डब्ल्यू डी प्रशासन लक्ष द्यायला तयार नाही. हां,
आणि अजून एक आहे, पिण्याचं पाण्याचा पाईप आणि ड्रेनेज लाईन हे एकत्रच येते. मग आता तुम्ही विचार करा आम्ही किती घाणेरडं पाणी पण पितो. आणि इथे पाण्याची समस्या पण आहे आठ नंबर बिल्डिंगला. आम्हाला पाणी अर्धा तासाच्या वर येत नाही. आम्ही मी तर वारंवार त्यांना कंप्लेंट केले की आम्हाला ॲटलिस्ट व्यवस्थित पाणी द्या. आता तुम्ही भत आ, ह्याचा भाडं वगैरे व्यवस्थित घेता, मग तुम्ही आम्हाला पाणी का नाही तीन तीन दोन दोन तास देऊ शकत? मेन आपण इथे राहतो कशासाठी? पाण्यासाठी. मा मेन मूलभूत गरजा काय? अन्न, पाणी, निवारा वगैरे. मग इथे आम्हाला पाणी अर्धा तासच येतं, म्हणजे कधी कधी वीस मिनटं येतं. त्यावेळेला मी इतक्या वेळेला कंप्लेंट्स केल्यात, खूप वेळेला कंप्लेंट केल्या. मग त्याच्या दुसऱ्या दिवशी येतं पाणी व्यवस्थित, तिसऱ्या चौथ्या दिवशी पुन्हा मला त्याच्यातून सफर हां सफर करावा लागतो.
पुन्हा तसंच सुरू होतं. म्हणजे पोलिसांनी तक्रार करून सुद्धा पाणी एक दिवस येईल, पण दुसऱ्या दिवशी मात्र तीच परिस्थिती आहे. ही परिस्थिती जी आहे ती पोलीस वसाहत कॉलनीची आहे, घाटकोपर पूर्वेला. अनेक तक्रारी झाल्या, पण या तक्रारीकडे अजून दु-, दु-, लक्ष दिलं जात नाही. अ, पुन्हा एकदा ही तक्रारच म्हणावी लागेल या सगळ्यांची, याकडे लक्ष दिलं जातं की नाही हे पाहायला पाहावं लागेल. Video journalist Siddhesh Vilas Athawale, news state Maharashtra.